बऱ्या आणि चुकीच्या अशा दोन्ही घटनांमुळे सतत चर्चेत असणारे कोल्हापूरचे जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांची अखेर बुधवारी बदली झाली असून कोल्हापूरचे नवीन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पदभार स्वीकारला आहे. अमोल येडगे हे 2014च्या IAS बॅचचे अधिकारी आहेत. कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम केल्यानंतर त्यांची बदली नाशिक येथे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून करण्यात आली. तसेच ITDPचे प्रकल्प संचालक म्हणूनही काम केले आहे. कोल्हापूरचे नाव देशपातळीवर आणण्यासाठी प्रयत्न करणार, जिल्ह्यातील सर्व प्रलंबित कामे पूर्ण करणार अशी प्रतिक्रिया पदभार स्वीकारल्यानंतर नूतन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली.
आजच मी सकाळी kolhapur जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून कार्यभार घेतलेला आहे. आज सकाळपासून सर्व विभाग प्रमुखांशी चर्चा सुरू आहे. येणाऱ्या आठवड्यामध्ये सर्व विभागांचा आढावा घेऊन काही जे प्रलंबित प्रश्न असतील, काही विभागांमधले काही विषय असतील तर त्यामध्ये गती देण्याचं यापुढे काम केलं जाईल आणि शासनाच्या ज्या महत्त्वाकांक्षी योजना आहेत त्या प्रभावीपणे आपल्या जिल्ह्यामध्ये राबवल्या जातील, यावरती माझा जास्तीत जास्त भर राहील. आपली जिल्ह्यातील विकास कामं आहेत किंवा कृषी प्रक्रिया उद्योगांचे विषय असतील, MIDCचे किंवा औद्योगिक विषय असतील, काही शासनाकडून मंजूर झालेले काही आराखडे असतील किंवा काही पायाभूत सुविधांची काही कामं असतील तर त्याच्यामध्ये एका टाईमलाईननुसार काम चालेल. काम सुरू झाल्यानंतर ते दिलेल्या कालावधीमध्ये पूर्ण केलं जाईल विभागांकडून. त्यासाठी कंटिन्युअसपणे माझा रेग्युलर फॉलोअप राहील आणि प्रत्येक विषयांमध्ये चांगल्या पद्धतीचं काम आपल्या जिल्ह्यामध्ये करण्याचं आणि जिल्ह्याचं नाव आपल्या राज्यामध्ये आणि इवन देशामध्ये सुद्धा त्या कामामधून करता येईल यासाठी माझा प्रयत्न राहील आणि.